माझं नाव श्वेता शशांक गवंडे. लेखकाचं नाव पु ल देशपांडे आणि कथेचं नाव ती फुलराणी. मंजुळा रागाने ताडकन उठते, ज्या दिशेला ते दोघे गेले तिकडे पाहून. असं काय मास्तर साहेब, गधडी काय, नालायक, हरामजादी, थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझं गटरात घाल जा शास्तर, तुझं मसनात गेले ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन शान. तुझं क तुझं ख तुझं ग तुझं घ, मला पैजेचा घेतो इडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझं उतरीन समदा माज, तवा येशील गुंडाळून लाज, माझी चाटत येशील बुट, मी म्हणन काय आज इकडं कुठं, हात पसरून मागशील भीक, मी म्हणन जरा शुद्ध बोलायला शिक. मग उडून हात सांगीन धरायला वाट, चल बाहेर हो मुकाट, उगा वळवळ करतोय किडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओ हो हो आ हा हा, ओ हो हो आ हा, how sweet how sweet lovely charming beauty हाय. समजे धरत्याल मंजूचे पाय, कुत्र्यावानी घोळवीत गोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंढा. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Philip, Manjuben केम छो, how do you do, come come go hanging garden, I beg your pardon. कुणी आणतील सिल्कची साडी, कुणी देतील मोत्यांची कुडी, कुणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. मग मग कुठून जाईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला जेव्हा नजर भिडल, झटक्यात माझ्या पायाच पडल. म्हणल राणी तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा, माग माग काय हवं ते माग, प्यारी माझ्यावर धरू नकोस राग. मी मात्र गावठीच बोलीन, मनाची गाठ हळूच खोलीन, गालावर चढल लाजेची लाली, नजर जाईल अलगद खाली. म्हणन त्याला ह्यो का असं, लोकात उगाच होईल असं. कुंपणा पातर सरड्याची धाव, तिटवीनी धरावी का दर्याची हाव, हिऱ्याच्या कंट्याला सुतळीचा तोडा, गटराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग राजाच येईल रथात बसून, म्हणल कसं बी कर पण हो माझी सून. दरबारी धरत्याल मुठीत नाग, म्हणत्याल राज्याचा मान तरी राख. तोरणं बांधाना रांगोळ्या काढा, त्या अशोकाला शिकवीन चांगलाच धडा.
मग मंजू म्हणाल, महाराज ऐका, त्या अशोक मास्तराला बेड्याच ठोका, शिशाचा रस त्याच्या कानात वता आणि लखलख सुरीनं गर्दन छाटा. मास्तराला घोड्याच्या शेपटाला जोडा आणि पातलून काढून चापकानं फोडा. <laughs> महाराज म्हणत्याल, भले हुशार, धाडून द्यार घोडस्वार. <laughs> जवळ राजाचं शिपाई धरत्याल तुला, म्हणशील म्हणशील मंजू सोडीव मला. धरशील पाय आणि लोळशील कसा, रडत राहशील ढसा ढसा. तुझं ए, तुझं ओ, तुझं ण, तुझं ण, तुझं श, तुझं ते भस्कन अंगावर येणं. भोग आता गप तुझ्या कर्माची फळं, तुझ्या चुरू चुरू जिभेला कायमचं टाळं. महाराज म्हणत्याल ह्याची गर्दन तोडा. मी म्हणन जाऊ द्या गरीबाला सोडा. तू म्हणशील मंजूदेवी तुला आलो मी शरण. मी म्हणन शरण आलेल्याला देऊ नये मरण, देऊ नये मरण.